नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी 30 सप्टेंबर रोजी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्याची कामगिरी केली. वालदेवी नदीच्या ब्रिजवर विहितगाव बागुलनगर परिसरात रात्रीची गस्त करीत असताना काही संशयित नदीच्या बाजूला असलेल्या झाडाझुडपात अंधारात लपून बसल्याचे निदर्शनात आल्यानंतर त्यांनी त्वरित वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना याबाबतची माहिती कळवली. सदर ठिकाणी गुन्हे शोध पथकाच्या पोलिसांनी सापळा रचत तेजस आदित्य गांगुर्डे उर्फ हैदर अली खान वय 30, रहमान जाफर शेख वय 28, समीर जाकीर शेख वय 22, गौरव आनंद बाविस्कर वय 19 यांना जेरबंद करत त्यांच्या अंगझडतीतून एक पिस्तल, एक जिवंत काडतूस, दोन धारदार हत्यारे मिळून आले, तर त्यांचे काही साथीदार अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. अधिक चौकशीत दरोडा टाकण्याची त्यांची तयारी असल्याचे समजले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, पंडित अहिरे, अविनाश देवरे, विशाल पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, विशाल कुंवर, समाधान वाजे, अजय देशमुख यांनी केली.
काल दिनांक 30/9/2025 रोजी नाशिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये काही इसम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून झाडाझुडपामध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक श्री सपकाळे यांना दिली होती आणि त्यानंतर मग डीबी पथक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. डीबी पथकाने त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाझुडपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी चार आरोपी हे मिळून आलेले आहेत व तीन इसम हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. जे इसम ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे, रेहमान शेख, समीर शेख व गौरव बाविस्कर हे आहेत. त्यांच्याकडनं एक पिस्टल, एक जिवंत कारतूस, दोन धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे. हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे नाशिक रोड परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात नाशिक रोड पोलीस स्टेशन व इस्पेशली DB staff हा यशस्वी ठरलेला आहे. या सगळ्या कारवाईमध्ये नाशिक रोड PI Shri Jitendra Sapkale, PI Badesaheb Naikwade, गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, PSI Sandeep Pawar व संपूर्ण DB staff यांनी मोलाचे सहभाग घेतलेला आहे. या संपूर्ण टीमचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. हे सर्व जे आहेत हे सराईत आरोपी आहेत. त्यांच्यावरचे जे गुन्हे आहेत तर त्या संदर्भात आम्ही पुढचा तपास करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.